नमस्कार, मी सुरेंद्र मिश्रा, दिग्रस डिजिटल लाईव्ह मध्ये आपण सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आपण पाहतात दिग्रस डिजिटल लाईव्ह, एक सर्वांगीण माहितीचं चॅनल. श्रावण महिन्यापासून विविध सणासुदीला सुरुवात होते. प्रामुख्याने महिलांच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्व असलेला हरितालिका तीज देखील नुकताच महिलांनी मोठ्या उत्साहात संपन्न केला, पार पाडला. त्यानंतर लगेच गणरायाचे आगमन झाले. दिग्रस तालुक्यामध्ये शहरी आणि ग्रामीण भागामध्ये एकशे सदतीस सार्वजनिक मंडळाची स्थापना करण्यात आलेली आहे. यापैकी बावीस गावामध्ये एक गाव एक गणपती ही संकल्पना राबविण्यात येत आहे. भक्तांनी मोठ्या उत्साहात गणरायाचं स्वागत केलं. ठिकठिकाणी याची स्थापना करण्यात आलेली आहे, तर खाजगी पातळीवर देखील मोठ्या संख्येमध्ये याची स्थापना झालेली आहे. यावर्षीची पर्जन्यवृष्टी जवळपास पंच्याहत्तर टक्केचा मोसम संपलेला आहे. साधारणपणे सप्टेंबर महिन्याच्या दहा तारखेपर्यंत पावसाळ्याला, परतीच्या पावसाळ्याला सुरुवात होते. दिग्रस तालुक्यामध्ये यावर्षी खंडवृष्टीचे चित्र दिसत आहे. शहरापासून जवळच असलेल्या नांदगाव धरणाची पातळी पूर्णपणे भरलेली असून त्यामधून विसर्गही देखील होत आहे, म्हणजे ओसंडून हे धरण वाहत आहे. असं असलं तरी पण अरुणावती धरणाचे पात्र मात्र सध्या पूर्णपणे भरावायचे असून अद्यापपर्यंत गेट उघडण्यात आलेले नाही. तर या धरणामध्ये अठ्ठ्याहत्तर पूर्णांक एक चार टक्के एवढा जलसाठा झालेला आहे. अशाच विविध घडामोडीसाठी आमचं चॅनल पाहत राहा. चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका.